हॅलो, नमस्कार. मी मोनिका, Smitu and Ridhu chi mamma या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करत आहे. आज होता गुरुवार आणि बुधवारची महाशिवरात्र म्हणजेच महाशिवरात्रीचा दुसरा दिवस. त्यामुळे स्मितूला आज टिफिनमध्ये पराठे वगैरेच बनवून दिले, कारण बाकीचा जो काही स्वयंपाक आहे तो नैवेद्याचा बनवायचा आहे आणि काल जो प्रोजेक्ट होता ना तो सुद्धा त्याला सोबत दिलेला आहे. आणि रिदूचं कसं झालं ना, तो बाजूला जाऊन बसलेला होता आणि पप्पाच्या गाडीचा आवाज ऐकून तो मग आला आणि आल्यावर त्याचं थोडंसं चालू होतं की मला पहिले का बरं आवाज दिला नाही, असं मुलांचं हे सुरूच असते. गुड मॉर्निंग सर्वांना. आणि आज आहे महाशिवरात्रीची बारस, म्हणजे ज्या दिवशी उपास सुटतो ना त्या दिवशी आमच्याकडे त्यांना बारस म्हणते. म्हणजे एकादशीची जी काही उपास सुटतो त्याला प्रत्येकीला, म्हणजे जी एकादश असते दोन टाईमवाली, आषाढीची झाली किंवा मग कार्तिक एकादशी असं वगैरे असते ना, तर त्याला बारस वगैरे आमच्याकडे म्हणतात. तर आता ती सोडायची आहे, त्याच्यासाठी ना नैवेद्य वगैरे ठेवावं लागतं, रोज काही शक्य होत नाही त्या गोष्टी. म्हणून आता कालचे ना साबुदाणा वडा बनवले, त्याच्यातले 2 आलू शिल्लक होते, तर छान असे मस्त मी आता स्मितूला आलू पराठे बनवले. आता हा एक आलू पराठा बनवायचा बाकी आहे, तो पटकन असं बनवून घेते आणि पटापट क्लिनिंगचं करते, आंघोळ करते, कारण आंघोळ व्हायची आहे. टिफिनची गडबड म्हटले ना की आंघोळ ही बाजूलाच राहून जाते. तरी मी आता उद्यापासून प्रयत्न करते की काय होते माझ्यासोबत. आज सकाळी काय बनवायचं हे मी रात्रीच थोडंसं डोक्यात क्लिक केलं आणि त्याच्यातले जे काही बॉईल आलू होते ते छोटे छोटे 2 असे साईडला काढून फ्रीजमध्ये ठेवून दिले, जेणेकरून मी आता आज पटकन असे झटपट त्याला पराठे बनवून देणार. कारण आपला जरी उपवास असला तरी टिफिनची सोय ही रोजच्या रोज लावावीच लागते. जो नाश्त्याचा जरी दिवस असेल, शनिवार जरी, तरी पण ते एक डोक्यामध्ये फिक्स करून घ्यावं लागते आदल्याच दिवशी रात्री की उद्या काय बनवून द्यायचं. म्हणून मी थोडीशी कणिक भिजवली आणि आलू होतेच, त्याला असं कच्चं जे भेलसारखं असते ना तसं बनवलं आणि लगेच मग त्याला पराठे जे आहे ते बनवून दिले. आणि सकाळी आज झाडू मारायला गेली ना तेव्हा भाजीवाल्या काकू ज्या आहेत त्या आल्या होत्या, त्यांच्याकडून मी भाजी घेऊन घेतली. डाळ भाजी बनवायची आहे. आमच्याकडे ना आलू वांगे वगैरे असं पावन नसते वांगे एकादशीला, त्याच्यामुळे डाळ भाजी किंवा पाटवडी असं बनवते मी नेहमी.
ना आता माझी आंघोळ वगैरे सगळं झालं, घरातलं क्लिनिंग वगैरे सगळं आटोपलं आणि इतकं छान वाटत आहे ना, 10 वाजता सगळे कामं झाल्यासारखे, फक्त स्वयंपाक बाकी आहे. आणि आता पटकन पहिले डाळभाजीचं कुकर लावते, म्हणजे ते डाळ कुकर थंड व्हायला वेळ लागते त्याच्यामुळे, आणि नंतर मग पूजा करते. नाहीतर आंघोळ झाल्या झाल्या पूजा ही चांगली वाटते, पण एक कसं उपवास पण आहे आणि रिदू पण आता सकाळी पराठा खाल्ला, पण ते कसं असते मुलांचं वरण भात वगैरे असलं की छान जाते. तर एका ताईची कमेंट होती की ताई बाळाचं रुटीन शेअर करा, तर आता व्लॉग्स रेग्युलर येईल, येण्याचा प्रयत्न करेल, तेव्हा मी आता सगळे जे तुमचे क्वेश्चन्स आहेत ते कवर करणार. या रॅकबद्दलही विचारलं होतं, त्याही सांगते. मीशोवरून घेतलेली आहे, कितीला पडली काय पडली ना मला ते जे आपण ॲड करतो जे प्रोडक्ट वगैरे बघा व्हिडिओच्या खाली ॲड होते ते मला समजून नाही राहिलं आहे. मी खूप प्रयत्न केला, आता ते आज मी निवांत बसून बघते आणि ते टॅग करते, तिथून तुम्ही परचेस करू शकता किंवा डायरेक्ट मीशोवर जाऊन स्टील रॅक्स किंवा मग आपण किचन चे रॅक्स वगैरे असं टाकलं ना की सगळं मिळून जाते. कम्बो सेट घेतलेला होता, ते मी दाखवतेच पुढे तुम्हाला. तर चला व्हिडिओ कंटिन्यू करा. इथे स्मितूचा टिफिन गेलेला होता, त्याच्यामुळे मला आज स्वयंपाकाची गडबड नव्हती, पण उपास होता त्याच्यामुळे थोडीशी मी घाई करत होती की लवकर लवकर झालं की 12च्या आधी तो उपास जर सुटला तर बरं होईल. आणि आपल्याला कसं थोडंसं एक दिवस पूर्ण दिवसभराचा उपास जर असेल तर दुसऱ्या दिवशी थोडंसं अवघड जाते, म्हणजे असं अशक्तपणा आल्यासारखं वाटतेच वाटते, कारण भाजी पोळीचं जेवण आणि उपासाचं ते फरकच पडते. कितीही आपण मनातून केलं, श्रद्धेने केलं तरी ते आपली बॉडी आपल्याला सांगतेच की नाही आपल्याला जेवणाची खरंच आता गरज आहे. तर आता पालेभाजी जी आहे, पालक मी स्वच्छ अशी धुवून घेतली, ते सिंक आहे तेव्हापासून खरंच मला खूप फायद्याचं होते, नाहीतर 10 वेळा कटोऱ्यातलं पाणी बाहेर नेऊन टाका आणि नेता नेता कितीतरी वेळा ते खाली पडायचं, मग ते पुसायचं काम, आणि मुलं छोटे म्हटल्यावर ते अदामदात ह्या गोष्टी होतेच. पटकन असा स्वयंपाक केला, डाळभाजी भात पोळी एवढंच बनवलं, भजे कढी असं तसं काहीच बनवत बसली नाही, कारण कालच पूर्ण तळणाचं झालं होतं, पापड किंवा मग साबुदाणा वडा, तर त्याच्यामुळे आज शॉर्टकट डाळ भाजी भात पोळ्या असं बनवलं छान. आणि यांचं पण असं होतं की ऊन आहे आणि उन्हामध्ये कसं तेलकट जास्त काही होत नाही खाणं, त्याच्यामुळे. तर आमच्याकडे ना ज्या दिवशी बारस सुटते, म्हणजे कुठलीही एकादस असेल तर ती जेव्हा सोडतो आपण तर आपल्या नवऱ्याचे म्हणा किंवा मग कोणी वडीलधारी व्यक्ती असेल, सासरे झाले भासरे झाले असे राहतेच आपल्या घरामध्ये जर संयुक्त कुटुंब असेल तर. म्हणा आता आपण इकडे थोडंसं वेगळं राहतो, त्याच्यामुळे एवढंच प्रश्न येते की सोबत आपलं एक लाईफ पार्टनर आणि आपले मुलं वगैरे असतेच असते. गावाकडे ह्या सगळ्या गोष्टी बघायला मिळते, कारण आजही आमच्या घरी माहेरी तुम्ही फॅमिली बघितलीच आहे, तिथे हे सगळे रूल्स फॉलो केले जाते, सगळ्यांचे पाय वगैरे धुतात, अक्षीद लावतात आणि त्याच्यानंतरच मग तो उपास जो आहे तो आपला सोडला जातो. आणि यांचं असं होतं की पायच धुते काय, फक्त पाय धुवून तीर्थ पण प्यायचं असते, त्याच्यामुळे थोडंसं मजाक मस्ती अशी चाललेली होती. पण TV सुरू असल्यामुळे कॉपीराईटचं मला थोडंसं टेन्शन येते, एकदा आलेलं आहे माझ्या याच्यावर, काय माहिती कुठे काय सुरू होतं तर, पण मलाच लक्षात आलं नाही आणि ते मी डबल एडिट करावं लागलं होतं, त्याच्यामुळे मी सरळ सरळ आज ना इथे व्हॉइस ओव्हरच देत आहे, कारण TV बंद करायची माझ्या लक्षात नव्हती. तर रिदूचे पण मी इथे पाय धुवून घेतले आणि छान अक्षित वगैरे लावून आता पाया वगैरे लागून मग डायरेक्ट जेवायला घेणार, कारण भूक पण खूप लागलेली होती. आणि यांचा आशीर्वाद असा होता की तिसरी पुत्री भव, पण असं काही नसते. आपल्या सध्या तरी आता ट्रेंड आहे हम दो हमारे दो, आणि आपल्या नोकरीवाल्यांना तिसरं वगैरे काही जमत नाही, त्याच्यामुळे दोनच ठीक आहे. तर इथे डाळ भाजी भात पोळ्या असं बनवलं, पण भात मी नंतर घेते वाढून, कारण तो गरम गरमच चांगला वाटतो डाळ भाजीसोबत. तर ना ताईंनो, सकाळी जेव्हा उपास सुटला त्याच्यानंतर संध्याकाळची दिवाबत्ती झालेली आहे बघा. इथे दिवाबत्ती झाली आणि आम्ही बसलेलो आहोत निवांत. किती दिवसानंतर, मला वाटते 2 वर्षानंतर बसलो असं नसं आहे ना?
2 वर्ष नाही एवढे कुठे दिवस.
हो ना, उन्हाळ्यात तर अजिबातच नाही. उन्हाळ्यात कुठं होते तुम्ही? इलेक्शनच ड्युट्या. आणि आज योग याच्यासाठी आला की रिदू आणि Smitu पहिल्यांदा बड्डेला गेले दोघं एकत्र.
इलेक्शन एकत्र.
कसं वाटलं?
छान वाटलं.
रिदू ऐकतच नव्हता अजिबात, म्हणजे इथून तो गेट खोलून दादा मी येतो प्लीज असं वगैरे म्हणत होता. तर त्याची आता वाट बघत आम्ही बसलेलो आहोत. तसंही सकाळचं डाळ भाजी वगैरे आहे, स्वयंपाक करायचा नाही त्याच्यासाठी. तर क्लिअरिटी छान येत आहे बऱ्यापैकी बा.
हम्म.
तर बघू आता येतपर्यंत गप्पा गोष्टी करतो आणि मग आले की तुम्हाला शेअर करतेच नक्की. आला बड्डेवरून पिल्लू?
हॅलो.
आतमध्ये जा पिल्लू. ए ए कुठून आला तू? आ, कोणाचा बड्डे होता पिल्लू?
तू काय म्हटलं मग त्याला? हॅपी बर्थडे म्हटलं का? स्पंदन, हे इकडे बघ. एक संपवायची आहे.
आले आमचे सुपुत्र. काय झालं, काय झालं,
इथे बस तू प्लेट घेऊन.
काय झालं पिल्लू?
ते प्लेट घेऊन बस.
Smitu दोघं मिळून खा बेटा. थांब, ब्लॉग सुरू आहे आपला. तर आता ना जेवण खावण सगळं झालं आणि आपली किचनची जी काही क्लिनिंग आहे ना ती पण आटोपली. पण स्मितूला ना खूप जास्त खोकला आहे, म्हणजे ते कसं आपलं होममेड बनवावं असं वाटलं मला, त्याच्यामुळं आता हा अद्रक आणि शहद, तर हे दोन गोष्टी वापरून शहद आणि अद्रक, तुळशीचा पाला असेल तर तो सुद्धा याच्यात ॲड केला तरी चांगलं. पण आता तुळस संध्याकाळ झाली आणि आठवण नाही मला, त्याच्यामुळं अद्रक आणि शहद असं मिक्स करून त्याला देते. बघू आता त्याचं मग उद्यापर्यंत काय होते काय नाही.
लास्ट टाईम मला जेव्हा खोकला झाला तेव्हा मी सुद्धा हेच ट्राय केलेलं होतं. अद्रक छान असं कांडून घेतलं आणि त्याचा जेवढा रस निघेल तेवढा मी रस काढला, त्याच्यामध्ये सहज मिक्स केलं आणि ना एक अशी लंबी लंबी मसाल्याच्या ह्याच्यामध्ये येते बघा लेंडी पिपरी म्हणून, तीसुद्धा त्याला छान अशी त्याची बुकणी केली, म्हणजे अशी खाक वगैरे असते ना राखळसारखी, तसं करून ते मी घेतलेलं होतं. पण आता जास्त गरम मी वाढलेली आहे त्याच्यामुळे ते जास्त गरम असते. एखाद्या व्हिडिओमध्ये मी शेअर करेल तुम्हाला, आहे माझ्या घरी अजूनही डब्बीमध्ये. आणि ते मसाल्यामध्ये आलं आणि अचानक ते आई वगैरे माझी करून ठेवायची तेव्हाचं ते आठवलं मला की त्याला ते जे नाव आहे ना ते लेंडी पिपरी म्हणूनच आहे. तुम्ही सर्च मारलं ना तरी पण तुम्हाला दिसेल. आता यूट्यूबवर कुठेही काहीही असं सर्च केलं तरी पण दिसून येते. तर आता याचा छान मी रस काढून घेतलेला आहे, जेवढा निघेल तेवढा. आणि सहज जे आहे ना ते आता जसं आपलं घरगुती असते झाडाचं काढलेलं ते नाही मिळालं, तर आता हे विकतचंच मी याच्यामध्ये टाकलेलं आहे.
खा ना, माझ्यासमोर खा.
आणि
पप्पा, मम्मी, याच्या अंदर शहद आहे का?
हो.
कडू किती?
नाटक नको करू, चल फिनिश कर.
खाली पडला.
खाली नको पाडू, मुंग्या लागते.
या ज्या स्टीलच्या रॅक्स आहे ना छोट्या छोट्या, या मला 450ला 3 पडलेल्या होत्या. आणि मला वाटते 150-150ची एक पकडून जरी चाललं ना तरी पण परवडलेली आहे. म्हणजे 150च्या मानाने खूपच छान असं प्लास्टिक पण मिळत नाही, तर एवढं स्टील हे मिळून गेलं मला. तर हे 3 याचं कॉर्नरवाला आहे, याच्यात मी ठेवायला घेतलं होतं कोरपाट बेलणं वगैरे, पण त्याच्यासाठी मी सेपरेट कधीतरी मागवेल, पण इथे जास्त जागा नाही आणि जास्त केलं की मग कॉक्रोच वगैरेचं होतेच होते, त्याच्यासाठी मी मागवली नाही. एक कप ठेवायचा आहे, एक कॉर्नरचा आहे आणि एक तशी ती रॅक आहे. अशा 3 मला 450ला पडल्या होत्या.
मला हे वाटेल की हे काय आहे, तर हे ई वॉर्मर आहे. बघा इथे लिहूनच आहे ई वॉर्मर म्हणून. मी जे ओरिफ्लेमचं करते ना, ओरिफ्लेमचं बिझनेस म्हणजे कॉस्मॅटिक ज्या काही वस्तू आहेत त्या मी सेल करते, त्याचं हे आहे. तर त्याच्यामध्ये ना असं प्लग दिलेलं आहे, म्हणजे हे पूर्ण भांडं जे आहे ना ते असंच्या असं जसं दाखवलं तसंच आलेलं आहे. मी आतमधून दाखवते तुम्हाला. आणि हे मला किती रुपयाचं आहे तर हे बघू शकता तुम्ही, 2999 म्हणजे 300 रुपयाचं मला गिफ्टमध्ये आलेलं आहे. थोडी काही अमाऊंट जी आहे ना ती हे करावी लागते आपल्याला, म्हणजे पे करावी लागते तिथे, तेव्हा ते आपण गिफ्ट जे आहे ते उचलू शकतो. तर बघू शकता इथे हे जे आहे ना ग्लास लीड आहे आणि याच्यामधून पास होण्यासाठी, एअर पास होण्यासाठी हे म्हणजे एवढं छान काही अमाऊंटमध्ये, म्हणजे आपल्याला 500च्याही अंदर अमाऊंट आपल्याला पे करावी लागते आणि त्याच्यामध्ये हे मिळालं एवढं छान असं ओरिफ्लेमतर्फे. जे मी आता कॉस्मॅटिकचे सामान वगैरे सेल करते ते जर तुम्ही पण यूज करत असेल तर मला नक्की मेसेज करा, मी तुमच्यापर्यंत पोचवेल. कारण मी पोस्टाने वगैरे पाठवत असते जे माझे नागपूरचे कस्टमर आहे ना त्यांच्यासाठी. तर हे दिलेलं आहे भांडं, भांडं पण छान आहे, म्हणजे असं दाबलं तरी दबत नाही आणि छान क्वालिटी आहे एकदम मस्त. स्टीलचं कलर वगैरे समजूनच आपल्याला क्वालिटी समजते. तर याच्यामध्ये हे असं ठेवायचं, दोन आहे. आणि त्याच्यानंतर एक पुस्तक दिलं आहे, ते नाही हे असंच आहे वाटते, पण ऑनलाईन बघितलं तर ते सगळं आपल्याला मिळून जाते. त्याच्यानंतर हे प्लग दिलेलं आहे आणि अटॅच करायला हे मागच्या साईडला इथेच आहे, इथे ई वॉर्मर प्राईम. त्याच्यानंतर हे इथे प्लग अटॅच करायचा आणि बोर्डाला लावायचं, जसं आपण इंडक्शन वगैरे घेतो ना त्याच टाईपमध्ये. तर छान आहे. म्हणजे जर आता Smitu वगैरे कुठे मोठा झाल्यावर बाहेर कुठे गेला रूम करून वगैरे, तसं तर चान्स येणार नाही, कारण आपलंच घर हे नागपूरमध्ये राहणार तोपर्यंत. पण ठीक आहे, दुसरीकडे जर कुठं पाठवायचं वगैरे असलं अशा हिशोबाने, किंवा मग घरी असो एखादी, किंवा बघते मी सेल पण करू शकते जसं वाटेल तसं, कारण ठेवूनही एवढे दिवस जपून ठेवावं लागेल एवढी मोठी वस्तू. तर हे मिळालेलं आहे आणि एवढं छान बेनिफिट आहे मला. तर हाच होता आजचा हा छोटासा व्लॉग. कसा वाटला तुम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका छानशा व्लॉगसोबत. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय. श्री स्वामी समर्थ.